माझी दुर्गा आता दुसऱ्याची होणार. थोडा खाली बसायचा.
पृथ्वी हे बोलला तर चालेल हं?
काय बोलतो?
मला कधी जेवायला भेटत?
माझा बर्थडे नाहीये. Happy birthday, happy birthday. मला का तुला उद्या आपण तिकडे का चाललोय? Hey guys, Jai Maharashtra public and welcome to my new blog. तर आज ब्लॉग खूप उशिरा चालू करतोय कारण की आज खूप कामं होती. आणि बघा आताची किती झाली बघा, टोटली 8:30 वाजलेले आहे आणि खूप उशिरा चालू करतोय ब्लॉग. त्याचं कारण तर खूप काही वेगळंच आहे, बट जाऊ द्या, नशीब नाही आज आपलं सांगते ते असं वाटतंय मला, बट जाऊ द्या. तर आता उशिरा करण्याचं कारण म्हणजे आज काम खूप होतं म्हणून आज आपण ब्लॉग खूप उशिरा बनवतोय. बट आता आपल्याला उद्या एकदम जायचं आहे. आता मित्राचं लग्न येते तर त्याच्या प्री वेडिंग शूटिंगला उद्या जायचं आहे आपल्याला फोटो काढायला. तर उद्या जाम मजा येणार आहे आता, कारण उद्या त्याचं प्री वेडिंग शूट करायचं आपल्याला. आता सगळे मित्र आपण जाणार आहोत त्याच्या उद्या बघू आता कसा उद्याचा दिवस जातो, कारण उद्या आम्ही सकाळी लवकर निघणार आहोत आता त्या शूटसाठी. बट आता आता उशिरा ब्लॉग चालू केला आहे तर काहीतरी त्याच्यासोबतच आपण गप्पा जप्पा करू. आज काय बोलतो आता उद्याचा कसा प्लॅनिंग आहे तर बघू आपण. आता भेटल्यावरच भेटायला लागेल असं वाटतंय मला. आता तो काय प्लॅनिंग सांगतोय त्याच्यावर इम्पॉर्टंट आहे. उद्या कुठे कुठे फिरायचं आहे ते पण आता बघायला लागेल. आता आम्हाला उद्या कुठे फिरायचं आहे, कुठे नाही जायचं आहे, या पण गोष्टी आम्हाला बघायच्या आहे. त्याच्यावर डिसाईड करू तर कुठे कुठे उद्या जाणार आहोत. आता तो येईल तेव्हा गप्पा मारू आपण. आम्हाला ज्याच्या प्री वेडिंगला जायचं आहे तर उद्याचं लोकेशन काय गोष्टी ठरवायच्या आहे, त्या गोष्टी ठरवण्यासाठी अजून तो काय आलाच नाही आहे. आणि किती वेळ झाली अजूनही तो आला नाही आहे. खूप बरा वेळ झाला, अजून येतो बोलला, कधीपासून बोलतोय, अर्धा तासापासून येतोय येतोय येतोय, पण अजून काही तो आला नाही आहे. आता बघू आता तो येतोय कधी आहे. एवढा उशिरा आलाय, उद्या याचं प्री वेडिंग करायचं आणि बघा एवढा लेट. काय रे एवढा टाइम लावतो का पण तू?
जेवाय बिवायला नको का बाई?
मग उद्या आपल्याला प्लॅनिंग करायची आहे, त्याचं काय मग?
काय प्लॅनिंग करणार? तुम्ही जे बोलाल ते करायचं, काय करणार प्लॅनिंग?
पण जाऊ दे आयुष्य, उद्या तुझ्या भावाची प्री वेडिंग शूटिंग आहे तर कसं आहे, काय वाटतं तुला?
थंडी वाजते आता
मला घेऊनच नाही जाते,
हा
सध्या.
मलाच नाही घेऊन जाते.
काय याला का नाही घेऊन जाते पण? चल या जा घेऊन, म्हणजे तू नाही येणार आहे का?
जा घेऊन.
<laughs>
मी थोडे आता येणार आहे, तुम्ही आता जाणार आहेत ना?
मग आम्ही आता नाही जाणार आहे,
तू भावा तर बोलव होता.
बघू आता कसं करायचंय. जमलं तर येशील का?
मलाच कंटाळा आलाय.
जाऊ दे. उद्याचं तुझं काय प्लॅनिंग, काय विचार काय केलाय?
<laughs> मी काहीच विचार नाही केलाय, मी येणार फक्त फोटो काढणार, तुम्ही जे सांगाल तसे, आणि रिटर्न येणार.
अजून अजून बस एवढंच आहे.
बस.
आता उद्या आता आपल्याला खूप मोठं चॅलेंज आहे, कारण की
आता ते कसे काढायचे, कुणी काढायचे ते तुम्ही बघून घ्या.
ते आता बघायचं आता उद्या कसं करायचं काय करायचं आहे
कोणत्या पोज काढायच्या, काय करायचं ते तुम्ही बघायचं, दोघा तिघांनी आहेत ते.
बघू आता उद्या ते समजेल आता ते, कारण की उद्या खूप मजा येणार आहे. कारण की फोटो काढायच्या टायमाला स्माईल कर, इकडे बघ तिकडे बघ, अशा गोष्टी खूप होणार आहे.
इकडं बघ तिकडं बघ, अशा गोष्टी होणार आहे.
अक्षरशः आम्हाला टपली विपली मारायला लागेल असं वाटतंय आम्हाला. काय रे इकडे बघ तिकडे बघ, ऐकलं नाही तर अशा गोष्टी आता उद्या बघायला लागतील.
<laughs> होणारच आहे ते.
तर तुम्हाला ब्लॉगमध्ये तर उद्या बघायला भेटेलच. तर ते कसं काय अजून एक मेंबर बाकी यायचा, त्याला पण आपण विचारू.
चल मी पण येतोय.
चला गाईस,
येतं
हा बोलले बरं काय या शपथ निघून आलो मग.
संत्रा मारून आलाय.
तुला बोलल्यावर राग येईल.
गौरव
काय बोललो?
ब्लॉग मध्ये आता नाव चेंज करेन, भावेश करेन तो.
तो सावत्र.
ए, गाडी काढ, गाडी काढ, चल आपण आग लावतो इथं. थंडी जाम मारते.
आयुष पप्पा तो सावत्र.
ऐक, मी आता काय ऐकू? काका बोल पहिले. काका ऐका. मी भावेश काका बोललो. हा बोललास ना.
On record, on record.
हा पप्पा भाव आहे तू. पप्पा भाव आहे ना. हा, काका मग हे ना. आता तो ब्लॉग मध्ये चेंज करेन नाव तो.
भाव्या तू माझाच भाव आहे.
हे लहान ना, लहान ना. पप्पांचा भाव समजून काका बोललो मी.
हो ठीक आहे, ठीक आहे. आम्हाला मग समजलं मग.
नाही तू नाही.
दुर्गेशचं लग्न आता फक्त 15 दिवसावर राहिलंय, तर तुला कसं वाटतंय?
अरे ससा बस, ससा असा करून टाक.
माझी दुर्गा आता दुसऱ्याची होणार.
काय जोरदार
यायला अंगावर
काय यार दुर्ग्या, काय ऐकतोय मी हे?
जोरदार रडत नाही.
दुर्ग्या
मी आता रडणार, थांब 2 मिनिटं. मला असं
रडू नको दुर्ग्या, दुर्ग्या बोल, सॉरी जयू, रडू नको.
रडला रडला.
माझी
मी भावना समजतोय, मी तुझी भावना.
डोळ्यात पाणी आलंय.
माझी दुर्गा आता दुसऱ्याची होणार आहे. डोळ्यात पाणी येते का?
आलं आलं, मी पुसलं असं, जाऊ दे, टेन्शन नको घेऊ.
ए हार्दिक, इकडं इकडं इकडं
काय आयुष?
आपलं
कसं आहे, बरं आहे ना?
बरं आहे.
इथं पडले बघ.
बिदाई कोणाची होणार आहे? याच्या भावाची.
नाही रे, इथं नको जाऊ, इथं हे आपलं ओंकार टेम्पल असं नाही का?
वरात चालायचं मला.
हे घोड्यावर कोणाला बसवणार आहे? पृथ्वीला?
बेटा बेटा
नको, घोडा खाली बसायचा.
काका काका एवढी तपासणी नाही
ओ
साईज बघून बोलावे.
घ्यायची त्याची.
साईज.
येतो तो.
हा तर पृथ्वी इकडे. तर आता दुर्गेशचं 15 दिवसावर लग्न उरले, तर तुला कसं वाटतंय?
मला वाईट वाटतंय कारण की आमचा जोरदार जोरदार रडतोय, जोरदार रडतोय आमचा.
का वाईट वाटायची गरज आहे? वाईट वाटायची गरज काय पण? हा पण
साखरपुड्यापासून रडतोय तो बिचारा. डोळ्यातनं पाणी थांबलं नाही, नॉनस्टॉप रडलाय तो.
हे बघा काय आहे यार, बोम
तो अक्षरशः जाताना तो अख्खा काय बोलतात, डोळ्यातनं
काय
एवढा रडलो की एवढा रडलो की पाऊस आला.
पाणी, पाऊस. हा हा पाऊस आला.
पाऊस आला साखरपुड्याला, बघितलं तो आम्ही सगळं.
हा भिजलेला जोरदार. त्याला अजून डोळे तो लपून ठेवलेला, गम मध्ये होता त्यात.
दिसे का डोळ्यात दिसे?
गम काय दिसते दिसते बघा, दिसते दिसते.
ठीक आहे, डोळे डोळे बघ.
रडू नको, चल जाऊ दे. जे पण होतं चांगल्यासाठी होतं म्हणून सोडून दे आता, जाऊ दे सोड, बॅड लक.
रडू नको.
पृथ्वी हे बोललं तर चालेल हं?
काय बोलतो?
मला कधी जेवायला भेटत, कधी ते गुलाबजामुन, कधी ते पापड.
कधी ते हळदीला एक स्टॉक भेटतोय.
गुलाबजाम सॉरी हल्दी जरा.
भेट
मटन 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 मटन
स्टॉक नंतर नाचाल, नाचून नंतर घरी येणार.
नाचणार, जेवणार,
हा
घरी
पाणी, तू पाणी भरायला जाणार?
जाऊन दे.
मला नाही, ते आईचं
गावाची
<laughs> आईचं काम आहे ते.
बरं.
अजून दात उगलेत काय?
नाही पण मेन टार्गेट खाण्यावर आहे.
आले बत्तीशी बत्तीशी बत्तीशी.
खाण्यावर आहे. याचा टार्गेट ठेवलाय काहीतरी दुर्गेशने. दुर्गेशचा टार्गेट काय आहे जेवणाचा पृथ्वीचा?
5 किलो याच्यासाठी बनवलं स्पेशल.
5 किलो भात बनवलाय पृथ्वीसाठी.
उद्या प्री वेडिंग
5 किलो.
पृथ्वी 5 किलो भात बनवलाय.
5 किलो मधलं आपण 5 किलो संपवायचा.
चल, मी चाललो आता.
टार्गेट ठेवलाय तुम्ही. हा बघा चालला.
ए, तू जा की.
ए काका तिकडे कामं करतात ते काका, ते बघ एक तेव्हा काका बघा एकटे कामं करतात ते तिकडे आणि हा चाललाय
ए, तो काय करतो तिकडे भाव्या?
शेकोटीसाठी. शेकोटी चला सगळे आता शेकोटीसाठी तयार होत आहे.
झोपा. वाईट नको मारू.
आपल्या भावेश भाऊ बघा
विचार केलता रे आपण ते बॅनरचे पॅटर्न ह्याच्यासाठी होते ना गणपतीसाठी.
शेकोटीसाठी तयार झालेलं आहे. हा ना, गणपतीसाठी वापरणार होतो आणि भावेशने ते शेकोटीसाठी वापरले आज.
चालून टाकले त्यांना रे.
आज जाळून टाकणार त्यांना बिचाऱ्यांना. आज थंडी पण खूप पडलेली आहे आणि थंडी सुरू झाली बघा. जॅकेट सगळं डबल डबल आहे बघा. भावेश एकदम फॉर्म मध्ये आला, कारण की भावेशला आज इकडे रात्र गाजवायची आहे.
आज दीड वाजता, दीड असं दीड वाजतोच.
हा हा हा, मग आता 3 पण इकडे बाजून टाकू.
आज दीड वाजता ना. हा, बरं, याची गाडी आहे. तुझा फक्त पैसे घेऊन ये फक्त तिकिटाचे.
पण जय यार, तू बोललास तर
तुला जायचंय का?
मला जायचं.
मी माझा प्लॅन एवढा.
पैशांची बात केली तू?
हा मग.
केली ना, मग घेऊन ये.
हा.
त्याच्याकडे स्वतःचा भाऊ आणि वहिनी आहे.
हा मग तुझ्याकडे काय आहे?
ते नंतर ते लोक नंतर.
तुझ्याकडे काय, तुझ्याकडे काय?
तुझ्याकडे काय आहे?
माझ्या काय आहे? माझ्या पैसा आहे
कुठं आहे गाडी? कुठं आहे गाडी?
बँकेत आहे. गाडीचा संबंध आहे.
अरे मग मला तेवढे 4 महिने, 4 महिने बोलतो, 4 वर्ष झाली.
4 वर्ष नाही झाली.
मग किती?
सुरुवात झाली आत्ताची 1.5 महिन्यापासून.
मला माहिती. गाडी लावली ना आता 3.5ची सांग रे गाडी.
कुठं
हा ना,
कुठं?
22 चाकांच्या येते ना.
ते बदलापूर कर्जतवरून येणार आहे.
हा भाई.
हो आला रॅबिट भाऊ आलाय.
आला आला, स्वतः आला, दात दाखव.
दोन प्रकारचे रॅबिट असतात. एक ससामूळ रॅबिट असतो आणि ते सामान पडलेलं असतं ना ते आपलं रॅबिट.
<laughs>
आता तुम्ही बघा कोणता रॅबिट आहे हा.
Decide to you.
हा.
तर जाम थंडी वाजत होती म्हणून आपल्या पोरांनी शेकोटी चालू केलेली आहे.
आपल्या नाही बेंच, आमच्या आमच्या बापाचे आमचे पोरं.
आपल्या आणि या बघा नवरदेव बघा, नवरदेवला आत्ताच थंडी वाजायला लागली. काय रे, आत्ताच थंडी वाजायला लागली तुला?
मेहनत रंग लाई है.
रंग रയ്यो. चालू झाली शेकोटी, दोघं बसलेले आहे.
फक्त ब्लॉगच काढतो आग लावायचे काही धंदे नाही.
काय रे भाव्या, आग लावणारा, ए भाव्या, आग लावणारा माणूस आग लावायच्या बाजूला बसलेला आहे.
साईडला लागेल. मी आग लावतो म्हणजे एवढं मी आग नाही लावत.
बघ
त्यांच्यामधली ती पडलेली फूट ती कमी ती भरतो मी.
सांगून आलो ऑटोमॅटिक होतो अजून लावून.
अजून लावून लावून.
हा, बरं वाटतंय. आमच्या अशी पोरगी नाही ना, मला आम्हाला आगीवर काम करावं लागते. माझा बर्थडे नाहीये.
Happy birthday.
मी आज जन्मलो नाहीये, सांगतो परत.
मग कधी जन्म तुझा झालाय?
माझा जन्म बाकी आहे.
कधी बाकी आहे? काय काय 16 नाही आले ना.
मी असं स्नॅप टाकत होतो तेवढंच मी बघितलं चपट्याचा इकडं.
हा
हा मग
हॅपी बर्थडे.
बर्थडे आहे काय
बस काय?
अरे
कधी असतो तुला काय माहिती? बर्थडे बिड्डे कधी असतो त्याचा भाई आम्हाला माहिती.
अरे नाही बर्थडे, खरं नाही बर्थडे.
चल जाऊ दे, हॅपी बर्थडे भाव्या.
अरे बर्थडे नाही माझा.
ए मग उद्याची सर्व सर्व पैसे बिशे पार्टी बिटी सर्व ह्याच्याकडनं.
याच्याकडेच आहे.
अरे तरी काकड आरतीला चाललाय भाई उद्या.
हॅपी बर्थडे भाई, हॅपी बर्थडे, happy birthday, happy
ओ म्हणजे समजलं का तुला उद्या आपण तिकडे का चाललोय?
तरी काकड आरतीला चाललाय.
माझा बर्थडे नाही भाऊ ना, खरं सांगतोय. 19 तारखेला सांग रे बाबा याला बर्थडे माझा.
काय नाही, 19 बिनीस आम्हाला माहिती आहे, 16 मार्चची तुझाच बर्थडे उद्या.
मला नाही बाबा, माझा बर्थडे नाहीये.
अरे झालं चालू. तरीच बोललो काकड आरतीला का उद्या?
चल झाला. ए चल, ए happy birthday, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Modi, happy birthday to you.
Prithviraj, Prithviraj. माझा बर्थडे नाही गाईज, मी तुम्हाला पहिले सांगतोय, माझा बर्थडे नाहीये. माझा बर्थडे 16 डिसेंबरला असतो माहिती आहे? आता नसतो. ए सनी कशा ओरडतोय?
हा बघा.
तर गाईस असं काही नाही, याचा बर्थडे आजच आहे आणि तो म्हणून आम्हाला उद्या घेऊन चाललाय मुंबईला, ते पण गणपती बाप्पाच्या दर्शनाला.
मी नाही घेऊन चाललो,
तरीच भाई काकड आरतीला चाललाय सकाळ सकाळी.
मी नाही चाललोय बाबा.
आईला आता समजलं.
समजे का दया गडबड किधर है?
स्वामी शंकरा.
नाव दुर्ग्याचं पण करतोय स्वतःच.
तरीच बोललो भावे एवढं सकाळी जाणार तरी कसं, ते पण दुर्गासाठी.
या समजे का?
आता आठवलं एवढं भाव्या उपरे हाय पण एवढा पण उपरे नाही की तो सकाळी
अरे बाबा,
भाई स्वतःचा पहिला बघतोय.
5:30 वाजता जाणार.
अरे माझा बर्थडे नाही तर तुम्ही काय बोलणार होता? अरे जा, खोटं माझ्या ऍपल जा, तुम्ही विचारा माझा बर्थडे आहे का नाही.
चला आपण एक मिनिट चेक करू.
जावा.
माहिती आहे काय पार्टी बिर्टी नको देऊ.
वगैरे टाकलेलं ते पण दाखव.
हो तर हो बर्थडे.
पार्टी आहे पार्टी याची काय गोष्ट नाही, पार्टी देऊ शकतो आपण, पण माझ्या
पण आता उद्याचा खर्च भाव्याकडनं,
बर्थडे नाही तर काय देणार तुम्हाला पार्टी?
काय बोलतो?
उद्याचा खर्च भाव्याकडनं.
उद्याचा खर्च भावेश जाधव कडून. बस ते लहान पोरांनाच खोटं बनवतोय तो, काय टेन्शन नाही, आम्हाला माहिती आहे, आम्हाला माहिती रे.
अरे नाही, खरं नाही बर्थडे. अरे बी सिरियस, चेहऱ्यावर बघ दिसतं काय? बी सिरियस, खरंच नाही बर्थडे.
दिसतंय हे बघा, बी बी तुझा बी दिसतोय ना.
लाईव्हला सिरियसली घेतली नाही त्याची आईची.
अरे बाबा खरंच नाही, आज बर्थडे नाही बस, टकल्या शपथ.
काय टकल्याची शपथ, जाऊ दे,
खोटं बोलून नाही टकला अजून पडेल बस.
खालीच पडलेलं किती पाडतो.
टेन्शन नको घेऊ, चल. हा ना,
काय तुम्ही ना असं गैरसमज करता लोकांशी, म्हणून लोक माझ्याशी बोलता नाही तर मग खाली बुकड मग हे व्हायचा भांडण व्हायचं.
मग जाऊ दे. उद्याचा टायटल असणार आहे उद्या भाव्याचा बर्थडे.
भावेशचा बर्थडेला पहिल्यांदा झालो काकड आरतीला.
हे घे, हा घे.
तर भावेशचा उद्या एकदम बर्थडे आहे आणि एकदम युनिकसाठी सकाळी तो चाललाय सिद्धिविनायकच्या मंदिरात, ते पण काकड आरतीला, ते पण सकाळी 5-5:30ला. तर आता तो इथं रात्रभर इथंच असं गाजवणार आहे वाटतं सगळ्यांना घेऊन. पण आता बघू, आता उद्या जाम मजा येणार आहे. एकदम भावेशने सरप्राईज दिला आणि कोणा सांगितलं नव्हता उद्या बर्थडे आहे त्याचा.
नाही रे, तिथं चाललंय, आंघोळ करणार आहे.
जाम मजा येणार आहे उद्या पण. तर आता पोरं तर सध्या सगळी बिझी आहे आणि उद्या आपल्या भावेशचा बर्थडे आणि उद्या आम्ही जाणार आहोत मुंबईला. तर खूप मोठी उद्या कामं आहे ती करायची आहे.
शी रे यार, ब्रेक लागली असते ना झाला असता त्याचा गेम झाला तुमच्या याच्या एका तर नॉकआउट आहे अर्ध्याच्या नॉक.
बट I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भेटू आपण अशाच पुढच्या ब्लॉगमध्ये.